जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा महत्त्वाचा व्हिडिओ छोटासा आहे पण खूप महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येत होत्या, काहींचे फोनही आलेले आहेत की मॅडम मी ओपन मधून आहे, मला नॉन क्रिमिनल लागतं का, किंवा मॅडम माझी ही ही कास्ट आहे तर माझ्यासाठी नॉन क्रिमिनल आहे का कंपल्सरी. तर म्हटलं सगळ्यांचंच क्लिअर होऊन जाईल, त्यामुळे मी एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. महत्त्वाचा आहे, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल वाटत असेल तर शेअर करा. ठीक आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे चॅनल. नॉन क्रिमिनल कोणत्या कोणत्या कास्टसाठी लागतं, बऱ्याच जणांनी फॉर्म भरलाय, काहींनी भरलेला नाही. ठीक आहे, आणि काही जण फक्त काय करतात, काही जण फक्त ऑब्झर्वेशन करतायत की कोणी कोणी आपल्या मित्राने फॉर्म भरलाय, कुठे भरलाय, काय केलंय, कुठे जागा किती आहेत, ऑब्झर्वेशन चालू आहे. हरकत नाही, आपण पाहूयात, महत्वाचं आहे. नॉन क्रिमिनल कोणत्या कोणत्या कास्टसाठी लागतं, अगदी महत्वाचं आहे. तर सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत ते म्हणजे नॉन क्रिमिलेअर कोणासाठी लागतं, एन टी कास्ट. मग एन टी ए असेल, एन टी बी असेल, N T C, N T D, N T A, N T B, N T C, N T D सगळ्यांसाठी नॉन क्रिमिलेअर कंपल्सरी आहे, लागतं म्हणजे लागतंच. त्याच्यानंतर मेन आहे आपलं other backward class, O B C, इतर मागास वर्ग, ओबीसी साठी सुद्धा नॉन क्रिमिलेअर आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर S B C, S B C special backward class, विशेष मागास वर्ग. ठीक आहे, या तिन्ही कास्टसाठी नॉन क्रिमिलेअर कंपल्सरी आहे. तर आता छोटासा व्हिडिओ होता की नॉन क्रिमिलेअर नक्की कोणाकोणासाठी लागतात, तर तुम्हाला पाहायचे तुम्ही कोणत्या कास्टमध्ये आहे, त्याच्यानुसार तुम्हाला कळेल की तुमच्यासाठी नॉन क्रिमिलेअर लागतं की नाही ते. ठीक आहे, महत्त्वपूर्ण माहिती असेल शेअर करा, जे या कास्टमध्ये येतात त्यांच्यापर्यंत शेअर करायचे तुम्ही लोकांनी. ठीक आहे, आवडत असेल लाईक करायचे, अजून काही डाऊट असेल डॉक्युमेंट बद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, नक्की उत्तर भेटेल. ऑल the best, Jai Hind.